निवडणूक पार पडते महापालिकेची, कशी तयारी आहे? एकूण किती सगळ्या मतदान केंद्र असणार आहेत? आपण काय सिक्युरिटी ठेवले? आपले किती कर्मचारी असणार?
नाही, एकूण यावेळी निवडणूकसाठी छब्बीस हजार एवढे एम्प्लॉईज म्हणजे कामावर आहेत. मी आपल्याला सांगतो की हा एक फार मोठा एक्सरसाइज आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे जवळपास चार हजार एकशे एकूण मतदान केंद्र आहे आणि मतदान केंद्र जे आहे ते आपण सगळे ग्राउंड फ्लोअरवर आणि बाकी जे आपले जे काही सिनियर सिटीजन्स असतील किंवा महिला, हँडिकॅप या लोकांना चांगला कसा आपण व्यवस्था करू शकतो या हिशोबाने आपण सर्व जे काही मतदान केंद्र आहे ते आपण ग्राउंड फ्लोअरवर ठेवलेलं आहे. काही काही मतदान केंद्र आपले जे आहे ते हाऊसिंग सोसायटीमध्ये पण आहे आणि लोकांना कुठलाही अडचण होऊ नये, एक मतदान केंद्रावर सरासरी आठशे ते नऊशे एवढे व्होटरसाठी व्यवस्था आपण केलेला आहे. टोटल आपल्याला माहिती आहे की टोटल इथे आमच्याकडे ना फिफ्टीन आर ओ आहे आणि बेसिकली फिफ्टीन जे आर ओ ऑफिस आहेत त्यांच्यामार्फत वेगवेगळे जे वॉर्ड आहेत त्याच्या बाबतीत आम्ही कारवाई करतो. बेसिकली एक जे आर ओ आहे यांच्याकडे सरासरी म्हणजे तीन ते चार असे एवढे वॉर्डचे सगळे म्हणजे प्रक्रिया आम्ही आम्ही करतो आहे. सोळा तारीख रोजी काउंटिंग होणार आहे आणि काउंटिंगसाठी वेगळे मनुष्यबळ जवळपास एक हजार एकशे एवढे लोकांची नियुक्ती केलेली आहे. यांचा जो काही प्रशिक्षण आहे ते बारा तारीख रोजी आणि चौदा तारीख रोजी आपण आयोजित केलेला आहे. निवडणुकीत बेसिकली कसं आहे की हा एक फार मोठा एक्सरसाइज आहे आणि जिल्हा स्तरावर जवळपास चाळीस असे स्पेशल ऑफिसर्स आहेत ज्यांची नियुक्ती आपण केलेली आहे. याच्यामध्ये आचारसंहितापासून एक्सपेंडिचर मॉनिटरिंगचं काम असेल किंवा वेगवेगळे परवानग्या आहे, सिंगल विंडो सिस्टम आहे किंवा बेसिकली लॉ अँड ऑर्डर मेंटेनन्ससाठी असे खूप सारे हेड्स आहेत, त्यासाठी वेगवेगळे नोडल ऑफिसरची नियुक्ती केलेली आहे. पोलीस प्रशासनसोबत एक चांगल्या प्रकारे एक्सरसाइज करून कुठे कुठे सेन्सिटिव्ह मतदान केंद्र आहे त्याची पण ओळख आपण केलेली आहे. तसेच मागच्या निवडणुकीत जे काही घटना घडली किंवा जे काही इश्यू झाला त्या हिशोबाने आपण प्रत्येक मतदान केंद्र किंवा वॉर्ड हे मॅपिंग केलेलं आहे आणि त्या हिशोबाने सर्वतोपरी काळजी आम्ही घेतो आहे.
दोन दिवस हे चोवीस हजार कर्मचारी कार्यरत असतील का? दोन दिवस म्हणजे मतदान दिवशी आणि
हा, चौदा तारखेला.
हो हो बेसिकली आपल्याकडे छब्बीस हजार टोटल आहे.
हा, चौदा आणि पंधरा.
त्याच्यामध्ये एक एक हजार एकशे लोक जे आहेत ते काउंटिंगसाठी काम करतील आणि बाकी म्हणजे ऑलमोस्ट पंचवीस हजार एवढे आपण मतदान करतील.
संवेदनशील किती केंद्र आहेत?
सर, संवेदनशील किती आहेत, कुठले आहेत आणि काय काळजी
संवेदनशील.
संवेदनशील हा संवेदनशील मतदान केंद्र ऍक्च्युली नऊ ते सहा आहे. तर नॉर्मली ते प्रत्येक वॉर्डमध्ये काही म्हणजे आहे आणि मागच्या निवडणुकीत जे काही म्हणजे घटना घडली किंवा ते जे जे काही त्या ठिकाणचं हिस्ट्री आहे या हिशोबाने पोलीस डिपार्टमेंट आणि आमच्या आर ओनी जो काही जॉईंट एक्सरसाइज केली या हिशोबाने आपण केलेला आहे. सेन्सिटिव्ह म्हणजे त्या ठिकाणी थोडासा स्पेशल काळजी घेऊ, सीसीटीव्ही, वेबकास्टिंग किंवा एक्स्ट्रा पोलीस बंदोबस्त असा असा गोष्टीवर आम्ही भर देणार.
सेन्सिटिव्ह
काय मतदान केंद्र
काही सांगू शकता?
सेन्सिटिव्ह मतदान केंद्र बस बेसिकली कसं हे नाही, म्हणजे स्पेशली असं कुठला वॉर्ड सेन्सिटिव्ह नाही. आपण असं बोलू शकत नाही की काही सेन्सिटिव्ह वॉर्ड असा नाही आहे.
काही ठिकाण आहे.
आपल्याकडे प्रत्येक वॉर्डमध्ये समजा की एक्केचाळीस वॉर्ड आहे, प्रत्येक वॉर्डमध्ये काही प्रमाणात दोन तीन चार पाच असं आहे. हे पूर्ण शहरात असं आहे, म्हणजे हे काही सेन्सिटिव्ह वॉर्ड म्हणून असं काही नाही.
सर, आचारसंहितेभंगीचे एवढंच काही तुमच्याकडे तक्रारी किती आलेत अशा काय
आचारसंहिताच्या बाबतीत तक्रारी आमच्याकडे म्हणजे खूप साऱ्या तक्रारी आलेल्या आहे. काही ठिकाणी तक्रार एकूण आमच्याकडे चोवीस तक्रारी आहे. काही काही ठिकाणी आम्ही गुन्हा पण दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल म्हणजे काही ठिकाणी कॉग्निजेबल ऑफेन्स, काही नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स आहे. जवळपास पासष्ट लाख सदुसष्ट लाख रुपये कॅश पण आम्ही जमा केलेला आहे, म्हणजे लोकांकडून सीज केलेला आहे. तसेच जवळपास पंचवीस लाखाचा दारू पण जप्त करण्यात आलेला आहे. काही ठिकाणी पोस्टर्स, बॅनर्स, तर असं एक जनरली आचारसंहिताप्रमाणे म्हणजे प्रत्येक वॉर्डमध्ये आवश्यकतेनुसार कारवाई झालेली आहे.
सर, मतमोजणी केंद्र किती आहेत?
पण दुसरा एक होता की
मतमोजणी केंद्र
मतमोजणी केंद्र असं बघा, पंधरा आर ओ ऑफिस आहे, म्हणजे पंधरा ठिकाणी मतमोजणी केंद्र आहे. म्हणजे आपण आर ओ निहाय आपण केलेला आहे आणि एक आर ओ कडे तीन किंवा चार असा, म्हणजे मला वाटतं काही ठिकाणी दोन, काही ठिकाणी तीन, काही ठिकाणी चार असा एक आर ओ कडे असं होणार आहे वॉर्ड्स बेसिकली.
सर दुसरा एक हा दुसरा एक विषय असा की साडेतीन लाख दुबार मतदार आहेत, त्यांचा आता काय काम म्हणजे की एका ठिकाणी समजा त्यांनी दोन ठिकाणी मतदान केलं तर आक्षेप आहे बऱ्याचशा उमेदवारांचा की
हो, दुबार मतदानसाठी कसं आहे की त्यांच्या नाव नावासमोर डबल स्टार आम्ही करणार आहोत, जेणेकरून जर दोन ठिकाणी नाव असेल तर नक्कीच ते जे काही प्रिसाइडिंग ऑफिसर आहे किंवा पोलिंग ऑफिसर आहे ते पूर्णपणे काळजी घेतील की यांच्याद्वारे दुबार मतदान होऊ नये. हा एक सर्वात महत्त्वाचा विषय.
पण सर एका ठिकाणी मतदान केल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी तो करणार नाही असं काय गेलं.
नाही नाही ते कसं जाणार आहे तुमच्याकडे त्या त्या माणसाचे परिशिष्ट आपण एक तयार करतो, परिशिष्ट दोन ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये भरतो पण की आणि इथे इथे केलेलं आहे, पूर्ण रेकॉर्ड असतात.
हमीपत्र परिशिष्ट आम्ही घेत असतो. परिशिष्ट दोन.
तसेच जर मी एक ठिकाणी मतदान केलं तर माझ्याकडे ते इंडेबल इंक पण मार्क होणार आहे. तसेच जर तो व्यक्ती जर जर गेला दुसऱ्या ठिकाणी तर हे पूर्णपणे काळजी घेण्यात येईल ना की यांनी इथे मतदान करून आले किंवा आता इथे पहिल्यांदा आले. हे हे खूप इझी आहे. ते आता हा हा जो गोष्टी आहे बेसिकली दुबार मतदान आपण पहिल्यांदा इथे पा इथे पाहत नाही, प्रत्येक निवडणुकीत हा एक केस होत असतो आणि तर त्यासाठी एक खूप एक सुनिश्चित प्रोटोकॉल आहे विधानसभेला पण लोकसभेला पण, त्याच्यामध्ये काही अडचणीचा विषय नाही. अजून काही
काही उमेदवारांचे जे नातेवाईक आहेत, गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारे ते नातेवाईक आहेत, त्यांनी देखील प्रचार केल्याचा आरोप अनेकांनी केला होता उमेदवारांनी. अशा काही तक्रारी तुमच्याकडे आलेत का की शहरात काही उमेदवार आहेत, त्यांच्या नातेवाईक हद्दपार आहेत किंवा तडीपार आहेत, त्यांनी प्रचार केला, अशा काही तक्रारी आहेत?
प्रचार केला माझ्याकडे असा काही तक्रार आला नाही आहे. शेवटी कसं आहे की इथे जे मतलब काही वेळी असा प्रश्न विचारले जातात, पण मी आम्ही इथे आहो, आमचा जो कक्ष आहे पूर्णपणे ऍक्टिव्ह आहे, टोल फ्री क्रमांक पण आहे. जे काही तक्रारी प्रशासनाकडे येत आहेत प्रशासन कधी दुर्लक्ष करूच शकत नाही, शक्यच नाही. पण कसं आहे की एक मतलब मतलब काही काही गोष्टी घडत असेल जे आमच्याकडे येत नाही, पण त्यावेळी आम्हाला सुओ मोटो कारवाई करणे अपेक्षित आहे. पण अशी कुठलाही म्हणजे आमच्याकडे रिपोर्टिंग आलेलं नाही.
सर दुसरं मतमोजणी केंद्र
तुम्ही मगाशी दोन गुन्हे दाखल झाले,
अ, ते रेकॉर्ड मला चेक करून सांगावं लागेल. हे बेसिकली सूस बानेर एरियामध्ये अ, आपण गुन्हा दाखल केलेला आहे. अजून कुठे?
वाहन, विना परवानगी वाहन.
हा, एक विना परवानगी वाहनचं आहे आणि काही कॅश वाटपच्या बाबतीत पण अ, याच्यामध्ये आहे.
मतमोजणी केंद्र पण तेवढेच असतात?
पंधरा.
पंधरा.
पंधरा मतमोजणी केंद्र असणार आहे. ठीक आहे, thank you so much.
Thank you.